नमस्कार मित्रांनो, आज मी मुंबईला जात आहे देवगिरी एक्सप्रेसने. तर भेटू आपण लवकर सकाळी उद्या मुंबईमध्ये.
ला जाणारी प्लॅटफॉर्म क्रमांक दोन वर एक आहे.
कृपया ध्यान दीजिए, गाड़ी संख्या एक सात शून्य पाँच आठ
देवगिरी एक्सप्रेस
लिंगमपल्ली से चलकर मनमाड, नासिक रोड, कल्याण, ठाणे के रास्ते छत्रपति शिवाजी महाराज टर्मिनल को जाने वाली कुछ ही समय में प्लेटफॉर्म क्रमांक दो पर आ रही है.
एस फाईव्हमध्ये बर्थ भेटला आहे. आता मुंबईचा प्रवास सुरू होत आहे. भेटूया सकाळी मुंबईमध्ये. हा माझा पहिलाच एकट्याने रेल्वे प्रवास आहे. याच्या अगोदर आम्ही ग्रुपमध्ये खूप साऱ्या सहली केल्या, परंतु रेल्वेने एकट्याने जाण्याची पहिलीच वेळ आहे. रेल्वेचा प्रवास तसा तर खूप सुखकर प्रवास मानला जातो, त्यामुळेच लोक जास्त करून रेल्वे प्रवास प्रिफर करतात.
पाच वाजून एकोणसाठ मिनिटांची छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला जाणारी धीमी लोकल थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक तीन. वर आलेली गाडी one two one six five down Lokmanya Tilak terminus Gorakhpur express via Platform.
Varanasi.
आता ठाण्याला मी उतरलो आहे. यानंतर पनवेलला जाण्यासाठी प्लॅटफॉर्म नंबर नऊवरती जायचं आहे. प्लॅटफॉर्म नंबर नऊवरनं पनवेलसाठी गाडी मिळते. माझा मित्र आहे जगन, जो की पनवेलला राहतो, त्याच्याकडे मला जायचं आहे. त्यामुळे प्लॅटफॉर्म नऊकडे आता मी
थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक सात विनंती आहे की त्यांनी आपल्या जागेवर बसून घ्यावे. चालती गाडी पकडणे अत्यंत धोकादायक आहे. आपला प्रवास सुखाचा होवो हीच आमची मुंबई साईनगर शिर्डी वंदे भारत एक्सप्रेस सहा वाजून एकोणपन्नास मिनिटांनी प्लॅटफॉर्म क्रमांक पाच वर अपेक्षित आहे.
एक घोटाळा झाला आहे. प्लॅटफॉर्म नंबर नाईनवरती लोकलचं तिकीट मिळत नाही.
मुंबई साईनगर शिर्डी वंदे भारत एक्सप्रेस
लोकलचं तिकीट घेण्यासाठी प्लॅटफॉर्म नंबर दोनवरती जावं लागणार आहे.
प्लॅटफॉर्म क्रमांक पाँच पर
माहिती नसल्यामुळे ही घोटाळा झालेला आहे.
है. मुंबई
पनवेलचे तिकीट मिळाले आहे. आता पनवेलला जायचं आहे मित्राला भेटायला, त्यानंतर पुढच्या कामासाठी.
टर्मिनल जाने वाली भारत धीमी लोकल थोड़े ही समय में प्लेटफॉर्म क्रमांक चार पर आ is arriving on platform number six hours thirty-six minutes twelve.
ही आहे मुंबई, धावती मुंबई, पळती मुंबई. मुंबईची लोकल आवाज आपण ओळखत असाल. आता मी आलो सानपाडा स्टेशनवरती. इथनं पकडायची पनवेलसाठी दुसरी लोकल आणि थोड्याच वेळात मी आता पनवेलला पोहोचणार आहे. सानपाडा स्टेशन पनवेलसाठी जायचं आहे. हे आहे पनवेल स्टेशन. मी आलो आहे पनवेलला. आता मित्राकडे जाणार आहे आणि त्यानंतर मग पुढील कामासाठी तिथून मी जाणार आहे.
पनवेल स्टेशन विशाल असे हे पनवेल स्टेशन आहे. खूप मोठे स्टेशन दिसत आहे.
बोला, येतो का आवाज? आलोय जरा बाहेर. तू?
गुड मॉर्निंग बेटी.
हो का?
ओ आया कुछ मेल का रिप्लाई?
उशिरा.
श्याम स्टील से?